Ramakrishna Hari मंडळी, shree swami samarth. महादेवाची मूर्ती, प्रतिमा किंवा shivling घरामध्ये ठेवून त्याची मनोभावे पूजा केली जाते. आपल्या घरात shivling ठेवताना काही विशेष काळजी नक्की घ्यावी. महादेवाची पिंड ही 3 इंचपेक्षा मोठी नसावी. 3 इंच कशी घ्यावी हे कळत नसेल तर महादेवाचे shivling आपल्या हाताच्या अंगठ्या एवढे असेल असे घ्यावे. अंगठ्यापेक्षा मोठी मूर्ती घेऊ नये. दुसरी गोष्ट म्हणजे शिवलिंगावर नंदी नसावा किंवा नाग देखील नसावा. महादेवाची पिंड साधी असेल तरी चालते, दगडाची असेल तरी देखील काहीही हरकत नाही. तर जमेल तर पिंड पितळेची ठेवावी. महादेवाची शिवलिंगाची रोज सकाळी पूजा करताना जला अभिषेक करावा, मात्र कुंकू, सिंदूर आणि हळद शिवलिंगावर अर्पण करू नये. देवघरामध्ये महादेवाची पिंड ठेवताना आपल्या उजव्या हाताला गणपतीची मूर्ती ठेवावी, त्या मूर्तीच्या डाव्या बाजूला महादेवाची पिंड ठेवावी आणि नंतर सर्व देव ठेवावेत. अशा प्रकारे घराच्या देव्हाऱ्यात महादेवांची पिंड स्थापित करावी. संपूर्ण व्हिडिओ चॅनलवर.